जालन्यातील nasdgaon परिसरामध्ये देखील मुसळधार पाऊस झाल्यानं शेताला तलावाचं स्वरूप आलंय. जोरदार पावसानं nasdgaon येथील शेतकऱ्यांच्या खरीपातील सोयाबीन, कपाशीचं नुकसान झालंय. शासनानं तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
काय? हा, संदीप राव आणि संजूला म्हणा रडा आता. हा, संदीप राव आणि संजूला म्हणा रडा आता.
सोयाबीन पीक कापणीच्या वेळेवर असा पाऊस असल्यामुळे शेतकऱ्याचे खूप मोठे हाल होत आहेत. तसेच शेतामध्ये जनावरं देखील शेतकऱ्याचे आहेत. कोठ्याच्या अवतीभोवती जवळपास 2 फुटापर्यंत पाणी साचलेलं आहे. सरकारने सरसकट पंचनामे करून शेतकऱ्याला आर्थिक मदत द्यावी हीच नम्रपणे विनंती.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.